तर शुभ दुपार सगळ्यांना. तर आता दुपारचे तीन वाजलेले आणि माझी सर्व घरातली कामे आवरली होती. तर काल पण कार्यक्रमाला उशीर झाला होता घरी यायला, त्यामुळे आज आवरायला जरा उशीरच झाला होता. सकाळपासून पापडाचं पीठ वगैरे मळून सर्व तयार करून मग घरातली कामे पण आवरली आणि त्यानंतर आता तीन वाजेनंतर आम्ही पॅकिंगला बसतोय. तर मिस्टरांनी केली केव्हाची खूप सारी पॅकिंग केलेली आहे आणि बॉक्स वगैरे पण बनवून ठेवलेले आहे. तर मला फक्त चिठ्ठ्या चिठ्ठ्यांचं काम असतं, म्हणजे पॅकिंगच्या वरती ज्या चिठ्ठ्या लावायच्या असतात ना, या असा बॉक्स पॅकिंग केला जातो असा. तर हे पापडाचे बॉक्स आहे, याच्यावर अशा पद्धतीची चिठ्ठी लावली जाते. तर ही चिठ्ठी लिहायचं काम माझ्याकडे असतं आणि ते बॉक्स पॅकिंग करतात. मिस्टर पण पॅकिंग करू राहिले, त्यांना जोडी साई आणि वेदांत पण आहे. साई आणि वेदांत माझे भाचे आहे. झाली का हो पॅकिंग? हा, तुम्ही आज बोललेच नाही व्हिडिओ मध्ये.
आता एवढा कामाचा लोड दिला मला, मी कसं बोलल.
शुभ दुपार तरी बोला सगळ्यांना,
सर्व युट्यूब फॅमिलीला शुभ दुपार.
कारण की सगळ्यांना
म्हणजे सकाळ तर सर्वांना चांगलीच गेली असेल, पण दुपारपासून रात्र पण चांगली गेली पाहिजे.
<laughs> कारण की सगळ्यांना तुम्ही बोललेलं आवडतं ना म्हणून. आई आहे ना चकलीसाठी मिरची लागते ना, ती निसू राहिलंय बाहेर, कारण की मध्ये फॅनने सग-, सगळा घरामध्ये ठसका होतो ना, त्यामुळे मग त्या बाहेरच निसताय. मी पण चिठ्ठ्या लिहिण्याचं काम इथे करत होती, कारण की प्रत्येकाचा ॲड्रेस एकदम व्यवस्थित लिहावा लागतो ना, त्यामुळे मग मीच ते काम करते.
त्यांना दोन किलो आणि मला दोन किलो. लोणचं तर नाही बनवत, पण बनवते तसं भारी. हे सत्तर राहतो तर काय असं इकायला बनवते. नाही.
तर आत्ता ज्या ताईंना तुम्ही बघितलं ना, तर त्या पापड आणि वडे आणि चकली घेण्यासाठी आलेल्या होत्या घरी. तर त्यांनी भरपूर सारे पदार्थ नेले घरून. तर आणि दुपारी मस्त कॉफी केली होती. पार्सल सर्व पॅक झाल्यानंतर ते गाडीमध्ये भरले होते आम्ही, तर ते कुरिअर ऑफिसला न्यायचे होते ना, त्यामुळे मग एकखट्टीच पूर्ण सगळे गाडीमध्ये दिले होते. तू पण चालली पप्पांसोबत? हा, कशाला?
पार्टी करायला.
पार्टी करायला? अगं पार्टी करायला नाही चालले पप्पा, पार्सल द्यायला चालले. मिस्टर गेले होते पार्सल घेऊन आणि मी आता सगळं घर स्वच्छ करून घेत होते, कारण की पार्सलचे आहे ना खूप कागद वगैरे पडलेले होते, घरात खूप कचरा कचरा झालेला होता. तर मी आता सर्व घर स्वच्छ करून घेत होते, कारण की आता संध्याकाळची वेळ झाली होती, तर सायंकाळच्या वेळेला घर झाडू नये असं म्हणतात, पण घरात खूप कचरा होता, कारण की पार्सल द्यायला खूप उशीर झाला होता ना, मग त्यामुळे मी संध्याकाळच्या वेळेसच झाडू मारला, नाहीतर संध्याकाळच्या वेळेस आम्ही कधी झाडू मारत नाहीत.
घर स्वच्छ करून घेतल्यानंतर देवपूजेला बसले होते मी आणि तुपाची निरंजन मस्तपैकी पेटवली होती मी आणि धूप वगैरे पण लावलेला होता. आणि त्यानंतर मला स्वयंपाकाला लागायचं होतं, तर पहिले देवपूजा आणि बाहेरचा दिवाबत्ती, तुळशीला अगरबत्ती हे सर्व मी करून घेतलं आणि नंतर मी स्वयंपाकाला लागले. तर सगळे पॅकिंग वगैरे आवरली, देवपूजा पण आवरली आता आणि मी स्वयंपाकाला लागले. आता एकीकडे भात टाकलाय आणि वांग बटाट्याची भाजी करते मी आज. आज स्वयंपाकाला उशीरच झालाय कारण की पॅकिंग होती ना आज, त्यामुळे जरा उशीर होऊन गेलाय.
तर मी आता इथे कणिक पण भिजून घेतलं होतं आणि भाजीसाठी वाटण शेंगदाण्याचं तयार करून घेतलं होतं आणि ते नंतर भाजीमध्ये मिक्स केलं होतं. तर एकदम अशी छान अशी भाजी झालेली होती. तर मी आता इथे पोळ्या कणिक भिजलं होतं आणि पोळ्यांचं पि पोळ्या करून घेत होते. तर आज स्वयंपाकाला पण थोडा उशीर झाला होता, त्याच्यामुळं मुलांना सगळ्यांना खूप भुका लागल्या होत्या. तर एकीकडे पोळ्या करीत होते, एकीकडे पापड पण तळले होते आणि लगेच सर्वजण जेवायला पण बसले होते एका साईडला. तर पापड पण खूप असे खुसखुशीत आहे खायला. अंशू, सर्वांना जेवण करायला बोलव. या सर्वांनी जेवण करायला बोल. असं बोलता का अंशू?
हात नाही पोळ्यांना.
शू, तुला नाही जेवण करायचं का? बरं काय झालं? हा का बरं काय झालं? आरुष तू मला हा दिलंय का?
थोडं
भाजी कशी झाली हो?
एकदम भारी झाली आहे, फक्त थोडे आळणी झाली.
हो का, ठीक आहे ठीक आहे. आई पण बसले जेवण करायला. अंशू बघा कसे हाय करते जेवताना. अंशू आई म्हणते जेवायला करायला बसली आहे. दादा पण जेवताय इकडं. इकडे वेदांत पण जेवण करताय. वेदांत सगळ्यांना जेवायला बोलवा ना.
या सर्वांनी जेवायला.
हा, आमचे वेदांत खूप लाजाळू आहे. तर सगळ्यांचे जेवण झाले होते, आम्ही पण जेवण करून घेतलं आणि त्यानंतर मी भांडे घासून घेतले, कारण की आज जरा आहे ना पाय मोकळा करायला बाहेर जायचं होतं, त्यामुळे मग आज पटपट आवरून घेतलं सर्व.
कुठे गेली होती तू?
लांब चक्कर मारायला गेलो होतो.
खरं खरं बोल, काय खाल्लंय? तुझ्या नाकाला दिसतंय मला. खरं खरं बोल बघ. काय गो, काहीतरी खाल्लंय तू?
नाही.
हो.
नाही.
अगं हे काय तुझे ना औषध?
औषध खाल्लं.
तुझं नाक सांगतंय काय खाल्लंय. पप्पांसोबत जाऊन काय खाल्लंय? खरं खरं बोल. हो खाल्लंय तू. काय खाल्लंय? आईस्क्रीम खाल्लंय का?
नाही.
मग
काय
माझा शूज सांगल फक्त मला.
आईस्क्रीम.
कशी खरं बोलली. आणि मला तर आता सगळं घरातलं आवरलं होतं आणि मिस्टर, मी आणि अंशू आम्ही तिघे पण चाललो होतो. जरा पाय मोकळा करायचा होता ना, तर तहसीलकडे अशी मस्त अशी जागा आहे, तर अंशूला पण खेळण्यासाठी तिकडे जागा आहे. तर अंशू, मी आणि तिचे पप्पा आम्ही तिघे पण तहसीलकडे गेलो होतो पाय मोकळा करण्यासाठी. भरपूर लहान लहान मुले असतात तिथं खेळायला. अंशू चालली मस्त खेळत, पळतीये. तर जेवण वगैरे सर्व आवरलं होतं आणि घरातले काम पण सर्व आवरलं होतं. तर आता जरा पाय मोकळा करायला आलेलो आहे आम्ही.
चला बोललो आज येऊ फिरायला, खूप कंटाळा आला होता.
खूप दिवसांनी असं बाहेर म्हणजे संध्याकाळच्या वेळेस कामामुळे आता वेळ नाही भेटत आहे ना, त्यामुळे जरा उशीरच होतोय आवरायला. पण मग आज आलोय बाहेर.
नाही बाळा, जायचं नाही तिथं.
तर हा एरिया एकदम छान आहे. तर संध्याकाळच्या वेळेस सगळेजण इथे फिरण्यासाठी येतात. तर तुम्हाला गर्दी दिसतच असेल आणि लहान मुले पण क्रिकेट वगैरे खेळण्यासाठी इथं आलेले असतात. तर अंशू बोलत होती तिच्या पप्पांना का मला पण बॅडमिंटन खेळायचं आहे असं, किंवा बॅट बॉल, असं तिचं चालू होतं. काय खेळायचंय? क्रिकेट. उद्या आपण बॅट आणि बॉल घेऊन येऊ हं?
उद्या बॅट आणू, बॉल आणू.
तर आता आम्ही मस्त थोडासा पाय मोकळा केलाय जरा वेळ आणि आता निघालोय घरी. अहो काय सारखे ड्रीम इलेवन, काय माय इलेवन जिंकले का मग?
बघतोय बघतोय. नाही, मी आज नाही लावले, आज खेळलोच नाही.
का बरं आज
आज टाइमच नाही भेटला, आज खूप काम होतं पार्सलचं.
पॅकिंग पॅकिंग केली मिस्टरांनी सर्व.
आज टाइमच नाही भेटला, खूप खूप काम होतं, खूप लोड होता.
ठीक आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. सगळ्यांना शुभरात्री. तर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.